ती भक्ती करायची. पहिली शिव शंकराची भक्ती होती, मग पांडुरंगाची भक्ती. पंढरपूरला जाऊ लागले. पंढरपूरच्या वाळवंटामध्ये जगद्गुरु तुकोबारायांचा मुलगा तपोनिधी नारायण महाराज यांची गाठ त्या ठिकाणी निळोबारायांची झाली आणि निळोबारायांना त्या ठिकाणी तपोनिधी नारायण महाराजांच्या मुखातून तुकोबाराय त्या ठिकाणी जाणून घेतले. मायबाप, आता महत्व जाणल्याशिवाय आपण वारीला येत नाही, लक्षात घ्या. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी त्या ठिकाणी तेरा दिवसांचा अनुष्ठान त्या ठिकाणी भामचंद्र डोंगरावरती केलं. मग चौदा दिवसातून त्या ठिकाणी पंधरा दिवस झाले आणि जगद्गुरु तुकोबारायांना साक्षात पांडुरंग परमात्म्याचा पहिला साक्षात्कार भामचंद्राच्या डोंगरावरती त्या कपारीमध्ये झाला. हे सगळ्यांना ज्ञात आहे. असे महत्व जाणलं. अजून काय महत्व जाणलं? जगद्गुरु तुकोबारायांनी आपली असलेली संपूर्ण संपत्ती त्या ठिकाणी दुष्काळ पडल्यानंतर सगळ्या समाजाला वाटू लागली. हा निस्वार्थपणा त्या ठिकाणी निळोबारायांनी जाणला. अजून काय महत्व झाली? सत्यगुरु राये कृपा मज केली, परिणाई घडली, सापडविले वाटे, मस्त कुठं जाण, माघ शुद्ध दशमी पावणे गुरुवार, बाबाजी आपले सांगते रे नाव, मंत्र दिला रामकृष्ण. अरे बापरे, एवढं महत्व ऐकल्यानंतर आता त्या संतांना भेटायची अशी संकल्पना त्यांच्या मनात आली. पण काय झालं, संत त्या ठिकाणी निळोबाराय तुकोबारायांना भेटायला त्या ठिकाणी नांदूर बीज जाळ जिथं बीजेचा सोहळा होतो तिथं गेले आणि तिथं विचारपूस केली की जगद्गुरु तुकोबारायांना भेटायचे. आता लोकांना लागले म्हणायला, तुकोबाराय त्या ठिकाणी वैकुंठाला गेले, मग तुम्हाला भेटू शकत नाही. बरं, संत असे का नाही भेटणार, का नाही निळोबाराय भेटायचे, अशी संकल्पना त्यांनी हट्ट केला. मग आता अनुष्ठान करायचं, ते संतांना प्राप्त करायचं, भगवान परमात्म्याला प्राप्त करायचं असेल तर आपण अनुष्ठान करतो, एकादश करीतो, बारस करीतो, शनिवार धरतो, गुरुवार धरतो, अमावस्या कोणी धरीत नाही, रविवार धरतो. असं त्या ठिकाणी संकल्प केला निळोबारायांनी आता की त्या आमच्या गुरूंना भेटायचे, पण मला.